नमस्कार, कसे आहात सगळे? चला, सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज करते मस्तपैकी संकष्टीसाठी उपास आहे ना, त्यासाठी खाण्यासाठी आमटी आणि भात. कशाचा भात केला आहे माहिती आहे का? इथं वरईचा भात केलेला आहे मस्तपैकी, बघू शकता. वरई तांदळाचा भात केलेला आहे. आणि इथं भाजी करायला लागलेली आहे. भाजी सुकी भाजी नाही, आमटी करते. <laughs> भातावर आमटी छान लागते ना, आमटी करते. ह्या आमटीमध्ये मी तेलात जरा ठेचा, आपला हा केलेला ठेचा आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. बघू शकते छान तळलं जातं आहे. आता आपण बटाटा टाकूया. थोडंसं काय करते, पाणी टाकते, खाली लागाय नको. हे बघू शकता, ह्याच्यामध्ये कूट आणि ठेचा टाकला आहे. आणि आता आपल्याला टाकायचा आहे हा बटाटा. हे बघू शकता छान मी बटाटा टाकते आता हातानेच. काय होतंय, बारीक केलं ना, मॅश केलं आहे, त्यामुळे डिशलाच लागून राहणार. हो, कुठं आहे कॅमेरा? अँगल कुठं धरला आहे मी? वा, हा हा, मस्त छान लागते. मीठ टाकूया चवीनुसार, आपल्याला किती करायची आमटी त्यानुसार मीठ टाकायचं. छान बघू शकता, असं परतून घ्यायचं तेलामध्ये, कमी गॅसमध्ये लगेच होती आमटी. मस्त. आता पाणी टाकूया आपल्याला पाहिजे तेवढं, जेवढी पा आमटी पाहिजे का नाही, किंवा आपण किती अंदाज घेतला तिखट ठेच्याचा ती त्यानुसार पाणी टाकायचं. आणि हे बघू शकता आमटी उकळली का खाण्यासाठी तयार. वा, असं हे भात आणि आमटी आज मेनू केलेला आहे खाण्यासाठी. मस्त होती, चव लागते छान, घट्ट छान झाली आणि या भातावर छान खायला छानच लागते.
उकळलं का खाण्यासाठी तयार. उपवासासाठी मस्तपैकी भात आणि आमटी. तोंडी ठेचा पण लावू शकता, त्याच्यात लसूण टाकलेला नाही, फक्त मीठ टाकून चांगल्या मिरच्या भाजून घेऊन ठेचा केलेला आहे आपला. आपला चपता चपातीवर खाण्यासाठी पण चांगलंच आहे, पण फक्त ह्याच्यामध्ये मी उपासाला वापरायचं आहे म्हणून लसूण टाकला नाही, नाहीतर लसूण ठे ठेचा आपण भाकरीवर खातो नाही, लसूण टाकलेला खूप छान लागतो. आपल्याला ह्याच्यासाठी वापरायचं आता भाजीसाठी उपासाच्या. बघा आता उकळली की नाही छानपैकी तयार. पण मस्तपैकी ताट करूयात खाण्यासाठी. ताट घेते आणि चमचा. चला उकळली का आपली आमटी उपवासाची? का उकळली. भात घेऊया थोडा. भात आणि मस्तपैकी आमटी. चला या, कोणाकोणाला आवडते उपवासाची भात आणि आमटी खायला? मस्त ना, <laughs> छान होते आणि छान लागते. सारखं खिचडी खाऊन पण कंटाळा येतो. करायचे फक्त सोमवारी आम्ही करत नाही, सोमवारी खिचडीच खातो. सोमवारी चालत नाही उपवासाला ते आमटी आणि भात. संकष्टीला करायचं. बघू शकता आज अशी मस्तपैकी संकष्टी स्पेशल आमटी भात उपवासाचं. हां. <laughs>